उत्तर प्रदेशातील मिरठ जिल्ह्यात एका न्यूड गँगनं महिलांमध्ये दहशत पसरवली आहे. या घटनेची दखल घेत राष्ट्रीय महिला आयोगानं या प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेत. ही टोळी नग्न अवस्थेत येऊन सुनसान ठिकाणी एकट्या महिलांना लक्ष्य करते आणि त्यांना ओढून नेण्याचा प्रयत्न करते. महिलांमध्ये वाढलेल्या भीतीमुळे आणि या घटनेच्या गांभीर्यामुळे पोलिसांनी ड्रोनच्या मदतीनं या टोळीचा शोध सुरू केलाय. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकरांनी सोमवारी उत्तर प्रदेशातील मिरठ इथल्या घटनांची लवकरात लवकर आणि निपक्ष चौकशी करण्याचे निर्देश दिलेत. एका माध्यमाच्या बातमीत असा दावा करण्यात आला होता की महिलांवर हल्ला करण्यासाठी शेतातून एक नग्न टोळी बाहेर पडते आणि मग महिलांना लक्ष्य केलं जातं. त्यामुळे प्रभावित भागात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी रहाटकरांनी अधिकाऱ्यांकडे केली आहे. उत्तर प्रदेशच्या डीजीपींना लिहिलेल्या पत्रात रहाटकरांनी आरोपींची त्वरित ओळख पटवून त्यांना अटक करण्याची आणि बी एन एस पी टी आयच्या संबंधित तरतुदीनुसार कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत.